चालकाला सन्मानजनक मोबदला आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देणारे राज्य शासनाचे अधिकृत यात्री ॲप लवकरच एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. ते मंत्रालयातील आपल्या दालनात केंद्र आणि राज्य शासनाच्या ॲग्रिगेटेड पॉल पॉलिसीच्या अधीन राहून राज्य शासनाचे यात्री ॲप बनवण्याच्या अंतिम मसुद्यावरील चर्चेच्या वेळेला बोलत होते. या बैठकीला आमदार प्रवीण दरेकर, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर आणि इतर अधिकारी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की राज्य सरकारनं मराठी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, भरमसाठ नमा नफा कमवून प्रवासी आणि चालकांना वेठीस धरणाऱ्या खाजगी कंपन्यांच्या जोखडातून मुक्त करण्याच्या प्रमाणित हेतूनं आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रवासी ॲप बस, रिक्षा, टॅक्सी आणि ई बस या वाहन सेवाकरिता सुरू करण्याचं निश्चित केले. सदर ॲप राज्य शासनाच्या परिवहन विभागाच्या सहकार्यानं एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात येईल. भविष्यात एस टी महामंडळाला उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करणं आणि प्रवाशांना एक विश्वासार्ह सेवा उपलब्ध करून देणं हा उद्देश समोर ठेवून हे शासकीय ॲप एस टी महामंडळानं चालवणं योग्य राहील, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी.